सोन्याची सुईनी रेशमी धागा, सासरी जायाचा छंद लागला मना. सोन्याची सुईनी रेशमी धागा, सासरी जाण्याचा छंद लागला मना. सासरे आले न्यायाला त्यांना काय सांगू, सासऱ्यांना सांगा ती गेली जेजुरीला. सासरे आले न्यायाला त्यांना काय सांगू, सासऱ्यांना सांगा ती गेली जेजुरीला. सोन्याची सुईनी रेशमी धागा, सासरी जाण्याचा छंद लागला मना. सोन्याची सुईनी रेशमी धागा, सासरी जाण्याचा छंद लागला मना. सासू आली न्यायाला त्यांना काय सांगू, सासूबाईला सांगा ती गेली पंढरपूरला. सासू आली न्यायाला त्यांना काय सांगू, सासूबाईंना सांगा ती गेली पंढरपूरला. सोन्याची सुईनी रेशमी धागा, सासरी जाण्याचा छंद लागला मना. सोन्याची सुईनी रेशमी धागा, सासरी जाण्याचा छंद लागला मना. जेठ आले न्यायाला त्यांना काय सांगू, जेठजींना सांगा ती गेली काशीला. जेठ आले न्यायाला त्यांना काय सांगू, जेठजींना सांगा ती गेली काशीला. सोन्याची सुईनी रेशमी धागा, सासरी जाण्याचा छंद लागला मना. सोन्याची सुईनी रेशमी धागा, सासरी जाण्याचा छंद लागला मना. जेठानी आली न्यायाला त्यांना काय सांगू, जेठाणीला सांगा ती गेली तुळजापूरला. जेठानी आली न्यायाला त्यांना काय सांगू, जेठानीला सांगा ती गेली पंढरपूरला. सोन्याची सुईनी रेशमी धागा, सासरी जाण्याचा छंद लागला मना.
पती आले न्यायाला त्यांना काय सांगू, पतीजींना सांगा मी येते सोबतीला. पती आले न्यायाला त्यांना काय सांगू, पतीजींना सांगा मी येते सोबतीला. सोन्याची सुईनी रेशमी धागा, सासरी जाण्याचा छंद लागला मना. सासरी जाण्याचा छंद लागला मना.